आज आपण मुतखडा का होतो, लक्षणे कशी ओळखायची, काय काळजी घ्यायची होऊ नये म्हणून, घरगुती उपाय काय, बाजारात मिळणारी आयुर्वेदिक औषधी कोणती, सर्व काही माहिती पाहणार आहोत. आणि बाकीचीही इतर माहिती तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तर कशी मिळेल, कुठे तुम्हाला जावं लागते, Play Storeवर कोणतं ॲप्स आहे, ते ॲप्स आपण स्वतः डेव्हलप केलं आहे, ते ॲप्स आपण कसं मिळवायचं Play Storeवर अगदी फ्रीमध्ये सर्वांसाठी उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता, इन्स्टॉल करू शकता, कसं वापरायचं सर्व काही या व्हिडिओमध्ये आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. चला सुरुवात करूया. हे ॲप्स गुगल Play Storeवर आहे. यामध्ये बघा असे किती चांगले चांगले फीचर आहे. तर या प्रत्येक फीचरमध्ये आटोकाट आरोग्याची अतिशय सुंदर आणि भरपूर अशी माहिती लिहिलेली आहे. त्यापैकी आज आपण मूतखड्याविषयी माहिती पाहणार आहोत. तसं हे बाकीचे फीचर नंतर आपण कधीतरी पाहणार आहोत, पण आजचा आपला विषय आहे काय, मुतखडा का होतो, काळजी काय घ्यावी, लक्षणे काय आहे, घरगुती उपाय काय, आयुर्वेदिक बाजारात मिळणारी औषधी कोणती, सर्व काही तुम्हाला इथे दाखवतो, थोडक्यामध्ये दाखवतो. आता तुम्ही ह्या व्हिडिओ फक्त संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटला आणि इतरांना पण हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला आता हे बघा, इथे आपण रोग आणि उपाय इथे आपण क्लिक करूया.
क्लिक केल्याबरोबर हे बघा, समोर आपल्या कितीतरी रोगांची यादी दिसते.
तर यामधला आपण जो मुतखडा नावाचा रोग आहे, हे बघा मुतखडा, Kidney Stone, हां, इथे आपण क्लिक करायचं. हे बघा समोर आलं पाय मुतखड्याविषयी माहिती. Kidney Stone का होतो, कमी पाणी पिणे, आहारात कॅल्शियम किंवा ॲक्सलेटचे प्रमाण जास्त असणे आणि अनुवंशिकता या कारणामुळे किडनीमध्ये क्षाराचे खडे तयार होतात, जेणेकरून मुतखडा तयार होतो. तर लक्षणे कशी ओळखायची याचा आपण बोट ठेवलं तर समोर ही माहिती आली आहे. तर लक्षण म्हणजे काय, पाठीत किंवा पोटात असह्य वेदना होते, लघवी करत असतात जडजड होते, वेदना होते खूप, लघवीतून रक्तसुद्धा जाते, कधी कधी आपली लघवी गढूळसुद्धा होते. तेव्हा आपण समजून जायचं का आपल्याला मुतखडा झाला आहे. तर यावर आपण काळजी काय घ्यायची याचा आपण क्लिक केलं तर समोर काळजी काय घ्यायची ही माहिती आली आहे. दिवसभरामध्ये किमान 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं. आहारामध्ये पालक, टोमॅटो, बीट आणि शेंगदाणे याचे प्रमाण कमी करायचे. हे मूतखड्यासाठी वाढीकारक असते. पुन्हा काय, कोल्ड्रिंक्स आणि प्रक्रिया केलेले पदार्थ घेणं टाळायचं, यानं मुतखडा होत नाही. तर घरगुती उपाय काय आहे याचा आपण क्लिक केलं तर समोर घरगुती उपाय तुमच्यासमोर हजर होणार आहे. तर घरगुती उपाय म्हणजे कुळथाची कढण, कुळीथ नावाची एक कडधान्य आहे, ते तुम्हाला कुठेही भेटून जाते. जास्तीत जास्त चंद्रपूर जिल्ह्यामध्ये उगवणारं हे पीक आहे. तर तुम्ही ते कुळथाचं कढण घेत, तुम्हाला बाजारामध्ये सुद्धा भेटून जाते. ते कुळथाचं कढण तुम्ही घेतलं त्यांना खडे विरघळण्यास मदत करते. लिंबाचा रससुद्धा ऑलिव्ह ऑइल एकत्र करून घेतलं तरी मुतखडा नाहीसा होऊ शकते. सोबतच नारळ पाणी आपण प्यायचं. आता बघा, यावर मुतखड्यावर बाजारात मिळणारे औषध कोणते, तर याचा आपण क्लिक केलं तर समोर हे बघा, बाजारात मिळणारे औषधी कोणती नाव आले आहे. गोक्षुरादी गुगुळ लघवी साफ करते. चंद्रप्रभावटी किडनीच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. हजूल यहूद भस्म खडे फोडण्यास मदत करते. हा उपाय आपण तज्ज्ञाच्या सल्ल्याने केला तर सर्वोत्तम ठरू शकते. कोणाची प्रकृती कशी असते घरून काही सांगू शकत नाही, भेटल्याशिवाय समजत नाही. आता तुमची प्रकृती टेस्ट करायची असेल तुम्हाला आरोग्याचा योग्य सल्ला भेटते. हे बघा, याचा आपण आरोग्याचा सल्ला पाहू शकतो. या फीचरबद्दल आपण उद्या परवा पाहूया. तुमची प्रकृती बदला, याचा आपण क्लिक केलं, आपली प्रकृती कशी बदलायची सर्व माहिती या फीचरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ते व्हिडिओ आपण उद्या परवा पाहू शकता.
हे बघा, हे ॲप्स Play Storeवर आहे. इथं शोधमध्ये जायचं, इथं आपण ॲप्सचं नाव लिहायचं, माझी प्रकृती डेली टिप्स असं नाव लिहिलं तर समोर हे बघा आपलं ॲप्स आलं आहे. हे बघा, तुमच्या फोनमध्ये तुम्ही इन्स्टॉल करा तरच तुम्हाला हे ओपन बटन दिसते, उघडा बटन दिसते. इथं आपण उघडा आणि योग्य ती माहिती पाहू शकता. ह्या ॲप्सची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये सुद्धा देतो, तिथून सुद्धा जाऊन तुम्ही इन्स्टॉल करू शकता. तिथून इन्स्टॉल होत नसेल तर तुम्ही Play Storeवर जा डायरेक्ट आणि इन्स्टॉल करा.
पाहत राहा आपला व्हिडिओ, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.